शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरा उन्हाळी कांदा ठेवला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाची मी एक बातमी सांगत आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जरा मार्केटचं जर स्थिती बघितली तर दररोज दीडशे ते दोनशे आसपास कांद्याची म्हणजे गाड्या असतात. आणि जर कांद्याचा भाव जरा बघितला तर कमीत कमी जरा बघितला तर चारशेपासून आणि चारशे ते मीडियम जरा बघितला सरासरी तर हजार आहे. सुपर जरा कांदा असला एखाद्या शेतकऱ्याचा बाराशे ते अकराशे लयत लय तेराशे इथपर्यंत कांदा जात आहे जात आहे सुपर कांदा, तो बी कलर बाद असला तर. परंतु तुमचा जरा कांदा भुरकट आहे किंवा बारीक आहे आणि सालटे म्हणत असे नाही तर तुमच्या कांद्याला कोणत्याही प्रकारचा भाव नाही. तर मागणी समजा ब पुढं बघितली तर कुठंच दिसत नाही. आलवर मंडी जरा बघितली तर अशीच रेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांदे जरा बघितले तर लाल कांद्याला जरा आता तुम्ही बघितलं होतं आपल्या तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता की लाल कांद्याला सुद्धा दोन ते तीन रुपये आणि एक सुपर कांदा होता म्हणजे कसं एक साईजचा कांदा होता तर ते सहाशे रुपये आपल्या लासूर स्टेशन मार्केटमध्ये गेलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, यंदा कांद्याची स्थिती ही चिंताजनक आहे. तुम्हाला वाटत असेल बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मुलाखत घेतोय तर काही शेतकरी म्हणतात दोन ट्रॅक्टर तीन ट्रॅक्टर किंवा चारशे पाचशे क्विंटल अजून काही शेतकऱ्यांकडे कांदे आहेत. त्याच्या शेतकऱ्यांना मी एक मॅसेज देतो, तुमचे कांदे हे तुम्ही विकून टाका, जेणेकरून कांद्याचे भाव वाढणे म्हणजे भाव वाढायचे चान्सेस खूप कमी आहे, राहिलेच नाही. आणि विषय असा आहे की लाल कांदा ज्या शेतकऱ्यांनी लावलेला आहे तर लाल कांदा आता नवीन मार्केटमध्ये काही शेतकऱ्यांनी आला आहे, परंतु त्यांची कांद्याची क्वालिटी चांगली नाही. कारण की काय की बारीक कांदे काही शेतकऱ्यांचे दहा कांदे हे पंधरा ते वीस क्विंटल कांदे येत आहे, काही काही शेतकरी आणत आहे, परंतु कांद्याची म्हणजे बारीक स्थिती आहे, म्हणजे बारीक कांदा आहे म्हणा तसा कलर नाही. आणि कलर जरा असला तर कांदा हा बारीक आहे आणि क्वालिटी बाज नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी मी मुलाखत घेऊन विचारलं तर शेतकरी म्हणतायत एका एकरामध्ये दहा ते वीस क्विंटल कांदे आपले झालेले आहे. अशा प्रमाणात प्रचंड पावसानं नुकसान सुद्धा केलेलं आहे, त्यांचा खर्चसुद्धा निघत नाही मित्रांनो. परंतु काय की सुपर कांदा जरा असेल तर त्याला भाव आहे मित्रांनो. सुपर कांदा जरा बाहेर मंदीत जरा बघितलं तर साडेतीन ते चार हजारपर्यंत कांदा आहे, पण एकदम सुपर मोठा कांदा आहे बरं का मित्रांनो. आणि जरा आपल्या मा मार्केटमध्ये तर अजून आलाच नाही सुपर, म्हणजे एकदम एकच साईजचा कांदा लाल. तर अशा प्रकारची माहिती होती. तर तुम्ही कांदे जरा असेल उन्हाळी सगळे कांदे काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लाल कांदे आता हे मार्केटमध्ये येत आहे. अजून शेतकऱ्यांचे कांदे एवढ्या महिनाभरात जास्त प्रमाणात वाढणार आहे, कारण की पाऊस उगल्याच्या नंतर किंवा पावसाच्या थोडा अगोदर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवड केली होती बाहेरच्या, आणि त्याच्यामुळं कांदे हे यंदा शेतकऱ्यांना वांदे करायचा म्हणजे प्रश्नच आहे. मित्रांनो, कांदे आपल्या मार्केटमध्ये जरा बघितले सरासरी तर चारशे ते सातशे आणि आठशे त्याच्यावर समजा मीडियम किंवा असे शेवट शेवट थोडे कांदे राहिलेले असा भाव आहे. आणि कलर त्याचा उडलेला आहे कांद्याचा, असं म्हणाचा असं पाहिल्यासारखं राहिलेलं नाही. प्लस तुम्ही शेतकरी मित्रांनो लाल कांदे जर असेल तर मंडीला न्यायचा प्रयत्न करा. काय होतं आहे की आपल्या मार्केटमध्ये लाल कांद्याची एक ते दोन गाड्या येत आहे आणि एक ते दोन गाड्या आल्याच्या नंतर व्यापाऱ्याला सुद्धा गाडी भरायला पंचित होते ते. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे घेतच असतो. आज गावाला पाणी भरायला येईल आहे. धन्यवाद.